केस गळती अथवा केस घनदाट न होणे ही कॉमन समस्या आहे. मात्र काही घरगुती उपाय केल्यानंतर तुमची ही समस्या दूर होऊ शकते. केस गळती, पांढरे केस अथवा टक्कल पडणे या सध्याच्या सर्वात जास्त मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत. केस घनदाट होण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो. सलोनच्या पायऱ्या झिजवण्यापासून ते घरगुती उपायांपर्यंत सर्व काही ट्राय करत असतो. पण काही मोजके घटक वापरून आपण आपल्या केसांची नैसर्गिकरित्या काळजी घेऊ शकतो. नंबर 1, तुम्ही केसांसाठी दही वापरू शकता, जे तुमच्या केसांना मॉइश्चराईज करते, ज्यामुळे तुमच्या केसांचा पोत वाढतो. नंबर 2, कडुलिंबाची पानं. कडुलिंबाची पानं केसांना लावा. कडुलिंबाच्या पानात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे टाळूतील विषारी पदार्थ काढण्यास मदत करतात. नंबर 3, शिकेकाई केसांची पीएच पातळी संतुलित करते आणि टाळूला डिटॉक्स करायला मदत करते. नंबर 4, आळशीच्या बिया केसांसाठी फार उपयुक्त आहेत, कारण यामध्ये फायबर आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडने समृद्ध आहे, जे तुमच्या केसवाढीसाठी उपयुक्त ठरतात. नंबर 5, जास्वंदामध्ये अँटीबॅक्टेरियल दाहक गुणधर्म आहेत, जे तुमच्या केसांच्या दाट वाढीसाठी मदत करतात. नंबर 6, आवळ्याचे तेल लावू शकता किंवा आवळा खाऊ देखील शकता. आवळ्यामध्ये अँटीमायक्रोबियल आणि दाहक गुणधर्म आहेत, जे तुमच्या केसांचे पोषण करते, त्याचप्रमाणे केस जाड आणि मोठे बनवते. नंबर 7, कोरफड जेल वापरल्याने तुम्हाला अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म मिळतात, जे तुमचा स्काल्प स्वच्छ ठेवतात, त्याचप्रमाणे मृत पेशी म्हणजेच डेड सेल्स काढून टाकतात. नंबर 8, मेथीच्या बिया वापरल्याने तुमच्या केसातील कोंड्याच्या समस्येसाठी, चमक येण्यासाठी, व्हॉल्यूम वाढवण्यासाठी, कंडिशनिंगसाठी फायदा होतो. नंबर 9, अंडी मास्कचा वापर करा. यामध्ये प्रथिने, सल्फर असल्याने तुमच्या केसांतील गुंता कमी करण्यास मदत करतो. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.